नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी नेताजी जाधव. आपण पाहणार होतो सोळा जुलै रोजीचा Maharashtra चा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम लेटेस्ट सॅटेलाइट इमेज जर पाहिलं तर मान्स ॲक्सेस ऑफ मान्सून हे दिल्लीच्या दक्षिण भागाला, याचबरोबर बंगालच्या च्या उपसागरामध्ये एक कमी दाब क्षेत्र तयार झालं होतं, ते आता येणाऱ्या दिवसामध्ये एक ते दोन दिवसामध्ये भुवनेश्वर विशाखापट्टणमपासून भारताच्या पृष्ठभागामध्ये येणार आहे. त्यानंतर या कमी दाब जे क्षेत्र होतं त्याची क्षमता असेल ती थोडी कमी होण्याची शक्यता आहे. याचबरोबर ऑफशोर ट्रफ जे आहे ते गुजरात वलसाड नवसारीच्या दक्षिण भागापासून ते क केरळपर्यंत विखुरले पाहायला मिळेल. याचबरोबर अरबी समुद्रामधून बाष्पयुक्त वाऱ्याचा पुरवठा हा पुरवठा हा जो ऑप्शन ट्रप आहे त्याला सातत्याने होत आहे. त्यामुळे Konkan आतील याचबरोबर पश्चिम Maharashtra आतील जो घाटमाथ्याचा भाग आहे या भागामध्ये त्याचा प्रभाव अजूनही जाणवत आहे. येणाऱ्या चोवीस तासामध्ये राज्याचा खास करून जर विचार केला तर येणाऱ्या चोवीस तासामध्येही Konkan आमध्ये सर्वाधिक पाऊस पडण्याची शक्यता आहे. याचबरोबर vidharbha आणि Marathwada मध्ये भरपूर प्रमाणामध्ये पावसाची शक्यता आहे. याचबरोबर nashik, येवला, याचबरोबर धुळे, नंदुरबार, जळगाव याही भागामध्ये पावसाची शक्यता आहे. याचबरोबर आपण येणाऱ्या चोवीस तासात राज्यात पावसाचा खास करून विचार केला, सर्वप्रथम Konkan Konkan आमध्ये जर पाहिलं तर पालघर संपूर्ण जिल्हा, याचबरोबर ठाणे संपूर्ण जिल्हा, Mumbai शहर, उपनगर, पनवेल, कल्याण या भागामध्ये मध्यम, काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळतील. या ज्या सरी आहे त्या सरी पाच ते दहा मिनिटं किंवा पंधरा ते वीस मिनिटापर्यंत पडल्या आपल्याला पाहायला मिळेल. त्याच्यानंतर थोडासा गॅप घेईल आणि परत एकदा सुरू होतील. याचबरोबर रायगडचा जर विचार केला तर महाड, पोलादपूर, म्हाळसा, मन माणगाव, रोहा, पाली या भागामध्ये अतिशय रुद्ररूप पावसाचं पाहायला मिळणार आहे. याचबरोबर अलिबाग, पेण, खालापूर या भागामध्ये मध्यम ते जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर रत्नागिरीचा विचार केला, रत्नागिरीमध्ये गुहागर, चिपळूण, खेड, याचबरोबर पाचल, अनुस्कुरा घाट, तसेच देवरुख आणि रत्नागिरी या भागामध्ये ही ढग स सदृश्य परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. याचबरोबर या ठिकाणी अतिशय जोरदार ते मुसळधार पद्धतीचा पाऊस पडेल. त्याचबरोबर पूर परिस्थितीही येण्याची शक्यता लोकल जी विलेज असेल त्या भागामध्ये होण्याची शक्यता आहे. याचबरोबर रत्नागिरीचा जो दक्षिण भाग असेल rajapur तसेच सिंधुदुर्ग संपूर्ण जिल्हा या भागामध्ये जोरदार ते मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचा पश्चिम Maharashtra खास करून विचार जर केला, पश्चिम Maharashtra जो घाटमाथ्याचा भाग आहे या भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळू शकतात. याच्यामुळे kolhapur चं जर पाहिलं राधानगरी, गगनबावडा, शाहूवाडी या भागात जोरदार सरी, तसेच पन्हाळा, kolhapur, भुदरगड, आजरा व चंदगड तसेच हातकणंगले, शिरूर या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळू शकते. Sangliचा विचार केला, जत, कवठेमहांकाळ, आटपाडी या भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं. पावसाची शक्यता फार कमी आहे, मात्र जर पडला तर एक ते दोन ठिकाणी हलक्या पद्धतीचा पाऊस पडू शकतो. याचबरोबर तासगाव, मिरज, खानापूर, वाळवा याही भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं व जर पाऊस झालाच त्याही ठिकाणी तुरळक सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता नाही. याचबरोबर शिराळा जर पाहिलं, शिराळामध्ये जो पश्चिमेकडील भाग आहे या भागामध्ये मुसळधार पद्धतीचा, याचबरोबर जो शिराळ्याचा पूर्वेकडील भाग असेल टाकवे, पुणेंबरे, कासेवाड यामध्ये हलक्या स्वरूपाच्या पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर सोलापूर जर पाहिलं तर मोहोळ, सोलापूर, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, बार्शी, माढा, माळशिरस हा जो भाग आहे या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहू शकतं. पावसाचे प्रमाण जे आहे अत्यल्प राहण्याची शक्यता आहे.
याचबरोबर साताऱ्याचं जर पाहिलं तर महाबळेश्वर म याचबरोबर वाई या भागामध्ये अतिशय मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. याचबरोबर कराड, सातारा, पाटण याही भागामध्ये मध्यम ते जोरदार सरी पाहायला मिळू शकतात. त्याचबरोबर कोरेगाव, वडूज, दहिवडी, फलटण, शि शिरवळ याचबरोबर खंडाळा या भागामध्येही हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. मात्र जो वातावरण असेल तर ढगाळच राहण्याची शक्यता आहे, जास्त पावसाची शक्यता नाही. याचबरोबर पुण्याचा विचार केला तर lonavala, खंडाळा तसेच पौड, भोरपर्यंत विचार केला तर या भागामध्ये मध्यम ते जोरदार, काही भागामध्ये अतिजोरदार पाहायला मिळू शकतो. त्याचबरोबर pune शहर या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहू शकतं, जर पावसाचं प्रमाण हे अत्यल्प राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर दोन बारामती, इंदापूर या भागामध्ये ड्राय weather राहणार आहे. तसेच नगरचा विचार जर केला तर अकोले, संगमनेर, श्रीरामपूर, नेवासा, कोपरगाव हा उत्तरेकडील भाग या भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर राहुरी, नेवा, शेवगाव या भागामध्ये हलक्या सरी, तसेच पारनेर, नगर, पाथर्डी आणि श्रीगोंदा, कर्जत या भागामध्ये weather हे ड्राय राहण्याची शक्यता झाला तर एक ते दोन ठिकाणीच पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर आपण जर Marathwada चा जर विचार जर केला तर Marathwada तील नांदेड, लातूर, धाराशिव, बीड हा संपूर्ण भागामध्ये ड्राय weather राहणार आहे व पावसाचे प्रमाण असेल त्याही ठिकाणी अत्यल्प असेल. ढगाळ वातावरण मात्र राहू शकतो. जर पाऊस झाला तर एक ते दोनच ठिकाणी हलका पाऊस शकतो, जास्त पावसाची शक्यता नाही. याचबरोबर परभणी, हिंगोली तसेच नांदेडचा उत्तरेकडील भाग असेल, तसेच जालना, छत्रपती संभाजीनगर या तीन चारही जिल्ह्यामध्ये मात्र मध्यम सरी पाहायला मिळू शकते व एखाद्या ठिकाणी जोरदार सरी पाहायला मिळू शकते. याच्यामध्ये कन्नड असेल, परतूर असेल, याचबरोबर सोयगाव, सिल्लोड या गावांचा समावेश आहे, सॉरी तालुक्यांचा समावेश आहे. याचबरोबर आपण vidharbha चा जर विचार जर केला तर vidharbha तील संपूर्ण vidharbha मधील याच्यामध्ये बुलढाणा, वाशिम, अकोला, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, Nagpur, अमरावती या भागामध्ये तुरळक सरी पाहायला मिळतील. काही भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. संपूर्ण vidharbha मध्ये पावसाचं वातावरण राहणार आहे. त्याचबरोबर आपण खानदेशचा जर विचार जर केला तर खानदेशमधील nashik मधील पेठ, nashik, इगतपुरी, सिन्नर, येवला, नांदगाव हा जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळू शकतात, तो काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. दिंडोरी, निफाड, चांदवड, मालेगाव, कळवण, सरगणा, सटाणा संपूर्ण nashik जिल्ह्यामध्येही हलक्या पावसाची दाट उद्या शक्यता आहे. काही भागामध्ये जोरदारही पडू शकतो. याचबरोबर जळगाव जर पाहिलं, जळगावमध्ये मात्र जो उत्तरेकडील भाग असेल येवला, रावल, चोपडा या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा व जो घा मध्यवर्ती जी बाँड्री आहे या भागाचा विचार केला तर त्या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. जो दक्षिण भाग आहे आदलापूर, भुसावळ, जामनेर, भडगाव, चाळीसगाव, पाचोरा, पारोळा या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळू शकते. याचबरोबर धुळेचा विचार केला तर धुळे या धुळे, शिंदखेडा, शिरपूर ह्या भागामध्ये एक ते दोन ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर नंदुरबारचं पाहिलं तर अक्कलकुवा, भडगाव तसेच तळोजा, शहादा या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा व काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. हे होतं उद्याचं हवामान अपडेट. जर आतापर्यंत हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की क्लिक करा. धन्यवाद.